बऱ्याच वेळा मी व्हिडिओ चालू करायला सोडून फोटोच काढत असते, ती तर लय मोठ्या चुका होत्या त्या. तर आम्ही सकाळी लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं की नाही की खरात म्हणून एक पत्रकार आहेत, त्यांना बघायला गेलते. तर ॲक्च्युली त्यांना खरंच पॅरालिसचा एक छोटासा अटॅक होऊन गेला आणि त्यात आहेत त्यांची तब्येत व्यवस्थित, तिथेच बघायला गेलो होतो. तर होतील चार पाच दिवसामध्ये व्यवस्थित. तर मी घरी आले आणि बघते तर काय, म्हणो आपली चारही पिल्ली पलीकडच्या घरातून बंद कुलपाच्या खोलीतून ते आपल्या आता ह्या ह्या सध्याच्या ह्या घरात आपल्या घरात आणलेले आहेत पिल्लांना. तर आता तुम्ही चला बघा, कंटिन्यू बघा आणि कंटिन्यूमध्ये आपण तिची पिल्लं बघूया आणि ती पण बघूया कशी काय करते ती. कंटिन्यू करा. हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. दुपार झाली आहे आणि मनू आपल्या पिल्लांना परत आपल्या ह्या घरात घेऊन आली आहे. तर बघा, ढंटडँग, बाळाला चाट, बाळाला चाट. अगी तुझं बाळ पेंगायला लागलं, ही ही तुझं बाळ पेंगायला लागलं, ही श श श श श बाळ तुझी पेंगायला लागले. <laughs> कशी पडली, कशी खेळते. कसं आहे, कसं आहे. अगं बाई, नरड्यात का धरलंय आता म्हणू? खेळवते काय म्हणू? हा हा, कशी खेळला त्या बालाला मनू बाल, कशी खेळला त्या बालाला? खेळला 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 तुमची तुम्ही खेळला. अरे देवा, इकडं काय पक्ष पक्ष वेगळा आहे का? हे हे काल कलुट्याचा पक्ष वेगळा आहे का? काल कलुट बया डोलन बिलन. अगं बया, वक्त झाल पिल्ल, हे छोटेसे पिल्ल वक्त झालाय. अगं बाय, अगं बाय, अगं बाय ना कशी खेळते. य म्हणू बाई कशी खेळते बघ, कसं धरलंय बघ, बघ मिठीत कसं धरलंय, कसं कळतंय ज्याची त्याला आणि गाड वजाला म्हणले. आणि जंगडन जंगडन, हा बघा पाय, हा बघा पाय, पाय बघा पाय, ह्या बघ <laughs> कुस्त्या. आता लाडी यायला लागलाय, लय लाडी यायला लागलाय मनूला.
म्हणून तुझं बाळ नाही का आता मी? हो तुझी बाळ घेऊनच जाते बघ. हो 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 तुझं बाळ कशी घेते, कशी घेते जवळ, कशी घेते बाळाला जवळ, दोन्ही हातानं वडून घेते पिलू जवळ. काय रे पांडुरंगा, किती मुख्य प्राण्यांना पण माया दिली. अरे तुझं बाळ इथं वरडतंय की. डोलगबाई तुझं म्हणणं बाल, आम्ही तुझी बालाला काय घालायचे सांगा. तिनं त्या घरातून परत डोळे चांगले उघडल्यानंतर पिल्लांना इकडे घेऊन आली. मम पिण्यासाठी बघा की कशी घुसूळ मुसूळ चालू आहे. हे चुकीच्या दिशेने गेलेलं आहे प्लेअर आणि यांना दिशा सापडत नसून यांना भटकंतीची वेळ आलेली असून आता ह्यांना काही शोध मोहीम करण्याची गरज आहे का डोळे उघडे असताना? बघा हे लाड बघा, बघा लाड, मनूचा लाड बघा, मनूचा बघा कसा आहे. शाण्या माणसावाने हात बीट टाकते का ना लेकरांच्या अंगावर, वडून घेते लेकरांना अजून. बघा <laughs> कशी खेळते बघ, कशी वडते बघा, कशी वडते बघा. हाय का हे कसं चाटू देत आहे, कसं ग पडले हा क तक तक कसं ग पडले. डुंगान चाटू देतो का? हा डुंग डुंग डुंगा चाटू देतो हा मूर्ख. बर नाही बाय, तुझ्या पोराला मूर्ख म्हणत नाही, तू शहाणी तुझं पोरग शहाणं. हा घे खेळा चला. आता कटाळलेली दिसते. चल रे चल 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 चल, त्या मनीला बघ येऊ लगेच बया लगेच. धरा धरा. हा नाही काय घ्या, जाऊ का म्हणणं म्हण बाय.
बस ग म्हणून तू किती गुणाची घोडी आणि लग्गम तुड्या ग मनीषा. म्हणू बाय, म्हणू बाला बाय, तुला बाय, आता तरी बाय. जाऊ का म्हणू? हा जाऊ का? बर बर, बाय बाय. हा जाऊ का मग? झोप तू झोप. कशी काय बघितलं ना पिल्ला कशी करतात? आंबट लस्सी.
सरक. बघू का तेवढी वाती ना समजून घेतल्या. दे ना. अयो. दे ना.
काय बया, मी तर ज्ञान गेलेले आहे. व्हिडिओ चालू केला आणि काही सेकंदासाठी पॉज केला होता का तर लस्सी सांडली होती म्हणून, आणि लस्सी पुसलं आणि मग परत चालू केला. <laughs> पॉज काढायचाच विसरले की. आम्ही म्हणते तिथला टाइम कसा हल्ला नाही, टाइम कसा हल्ला नाही, तेवीस वरच अडकून पडलं होतं. म्हणलं आता इथं बघती तर काय, इथं पॉज केलेलं तसेच्या तसंच आहे. तर आपण आता बघितलं मन्नूला आणि मन्नूच्या बाळांना, तर कसं वाटलं मन्नूला बघून आणि भेटून. आणि मन्नूची बाळांना खेळवण्याची एक काय म्हणतात ते, काय आता ती मला म्हणाई ना, पण ती कशी ज्या प्रकारे उल्हासानं बाळांना खेळवते ना, तर त्या प्रकारे मला सांगा की <clears throat> मुक्या प्राण्यांना पण जीव लाव आणि प्रेम कर असं म्हणावं लागतंय का? त्यांच्या स्वतःहून आपणहून प्रेम त्यांच्या मनातलं अंतर्मनातलं या माइंडमध्ये येतं आणि तेच प्रेम बाळांना देतात आणि आपल्यालाही तशीच प्रेमाची सावली देतात. तर बघा कंटिन्यू तुम्ही बघितल्यामुळं खरंच मनापासून धन्यवाद. आणि कमेंट नाही केली तर राहू द्याच बाया, तुम्ही कमेंटच करत नाही. चला बाय करते आता, तर उद्या भेटू, नाहीतर संध्याकाळी. चला बाय.